Parth Pawar जमीन गैरव्यवहाराच्या प्रकरणी कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही, चौकशीनंतर गरज असल्यास गुन्हा दाखल करू, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची ग्वाही. वडेट्टीवारांनी आरोप केलेली जमीन आपल्यालाच माहिती नाही, प्रताप सरनाईक यांची प्रतिक्रिया. 200 कोटींची जमीन 3 कोटीमध्ये घेतल्याचा वडेट्टीवार यांनी केला होता आरोप. राष्ट्रवादीच्या महिला नेत्यांमध्ये जुंपली, पक्षानं दिलेल्या नोटिशीला 7 दिवसामध्ये उत्तर देणार. Ajit Pawar यांच्या भेटीच्या नंतर रुपाली ठोंबरे यांची माहिती, तर पुराव्यासह आरोपांना उत्तर देणार असल्याचा रुपाली चाकणकरांचा पलटवार. राज ठाकरेंबाबत शरद पवारांचं सूचक विधान. राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये घेण्याबाबत बैठकीमध्ये चर्चा करू, शरद पवार यांनी केलं स्पष्ट. नोटबंदी करणाऱ्या Mahayuti ची वोटबंदी करा, परभणीमधल्या शेतकरी संवादाच्या नंतर Uddhav Thackeray यांचं आवाहन. अजूनही पंचनामे पूर्ण झाले नसल्याचा दावा. कणकवलीमध्ये शिंदेंची शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करणार अशी चर्चा, मात्र ही युती झाली तर शिवसेनेसोबतचे संबंध तोडू, भाजपच्या नारायण राणेंचा इशारा.